नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या EXTRA KNOWLEDGE या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण काही जी केचे प्रश्न पाहणार आहोत. तर चला त्या प्रश्नाकडे वळू. कोरकू ही आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यात आढळते? ऑप्शन क्रमांक तीन अमरावती. महाराष्ट्रात सर्वात कमी जंगले असलेला विभाग कोणता? ऑप्शन क्रमांक दोन मराठवाडा. हिवाळी अधिवेशन कोठे भरते? ऑप्शन क्रमांक चार नागपूर. योग्य जोडी ओळखा. ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व, म्हणजे वरीलपैकी सर्व बरोबर आहेत. महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी अणुशक्ती केंद्र आहे? ऑप्शन क्रमांक दोन तारापूर. खालीलपै खालीलपैकी कोणत्या नदीकाठी नांदेड शहर बसलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन गोदावरी. ताडोबा ताडोबा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन क्रमांक एक चंद्रपूर. भारतातील सर्वात मोठा ॲल्युमिनियम प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन क्रमांक तीन नाशिक. ऑप्शन क्रमांक दोन रत्नागिरी. महाराष्ट्रातील अतिदक्षिणेकडे अतिदक्षिणेकडीलचा जिल्हा कोणता आहे? ऑप्शन क्रमांक तीन कोल्हापूर. महाराष्ट्रातील किती कृषी कें कृषी विद्यापीठे आहेत? ऑप्शन क्रमांक चार. ऑप्शन क्रमांक एक चार.